तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सत्त्याण्णव हजार डेटा एंट्री अठ्ठावीस खेळ घेण्यात आले. नमो चषक संयोजक सुनील फरांदे आणि भाजपा पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. बॉक्स क्रिकेट, नृत्य, क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी, खो खो स्पर्धेत धावणे, रस्सीखेच, व्हॉलीबॉल, वुमन वॅकेथॉन, कुस्ती, रांगोळी, संगीत खुर्ची, गायन आदी घेण्यात आले. माजी महापौर सतीश कुलकर्णी सहाशे ट्रॉफी, आठ लाख रोख बक्षिसे देण्यात येत आहेत. क्रीडा अधिकारी, क्रीडा शिक्षक, क्रीडा संघटना, राष्ट्रीय पातळीवर पंच, देश देशभरातील आमदारांना हा उपक्रम देऊन सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कलागुण सादर करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल Maharashtra सरकार, उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांचे मनापासून आभार मानण्यात येत आहेत.
आणि चोवीस तास, जवळपास चोवीस तासापासून वीस वीस तास ज्यांनी काम केलं ते सुनील फरांदे, आमचे भारतीय जनता पार्टीचे. त्याच्यानंतर Maharashtra चा रील स्टार कोण आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जवळ जवळपास पाच कार्यक्रम, नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. मला सांगायला इथं आनंद होत आहे की आज देशभरामध्ये चालू असलेल्या ह्या नमो चषक स्पर्धेमध्ये nashik मध्य विधानसभा मतदारसंघाला खूप उत्तम असा प्रतिसाद मिळाला आणि जवळपास या nashik मध्य विधानसभा मतदारसंघामधून आपल्याला विविध खेळामध्ये सत्त्याण्णव हजार पासष्ट एवढ्या एंट्री प्राप्त झाल्या. ह्या सगळ्या एंट्री ऑर्गेनिक आहे, एकही एंट्री आपण वाढवण्याचा प्रयत्न केला नाही. आणि ह्या एवढ्या मोठ्या नमो चषकचं आयोजन करणं हे आपले लाडके आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अशी सूचना केली. आपण बघतो आहोत की आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पंतप्रधान म्हणून काम करत असताना खेलो इंडियाच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्राला एक उंची देण्याचं काम केलं. आपल्याला माहिती की पूर्वी नॅशनलच्या जेव्हा स्पर्धा व्हायच्या तेव्हा आमचा खेळाडू बसने जायचा किंवा ट्रेनमध्ये रिझर्वेशन न होता तो जायचा. पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खेलो इंडियाच्या प्रोत्साहनामुळे आमचा नॅशनल गेम खेळणारा विद्यार्थी खेळाडू हा आता विमानाने प्रवास करायला लागलाय. त्याचा खर्च हा केंद्र सरकार करतो. ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. नॅशनल लेवलला खेळणारे.
आमच्या खेळाडूला महत्व किती आहे हे ह्याच्यातून पंतप्रधानांनी अधोरेखित करून दाखवलेलं आहे. आणि अजून गाव पातळीपर्यंत जाऊन प्रत्येक ठिकाणी जिल्ह्याच्या स्तरावरती क्रीडा क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांना एक मोठं प्रोत्साहन मिळावं म्हणून हे नमो चषक दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलेलं होतं. आणि या नमो चषक दोन हजार चोवीस nashik मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित करत असताना या स्पर्धेचे प्रमुख आयोजक सुनील फरांदे, आपण एकदा जोरदार त्यांच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात, कारण सुनील फरांदे आणि त्यांच्या बरोबरची आमची भारतीय जनता पार्टीची टीम आणि सुनील फरांदेंनी जवळपास चाळीस दिवस दिवसांमध्ये सुरुवातीला त्यांनी क्रीडा शिक्षकांच्या बैठका घेतल्या, क्रीडा केली, त्याचं परत स्क्रुटिनी केलं आणि या अठ्ठावीस खेळामध्ये सहभाग्यांची एक वेगळी यादी करण्यात आली. आणि त्यानंतर विचार करा, सत्त्याण्णव हजार ज्याच्यामध्ये एंट्री असलेल्या महोत्सवाचं नियोजन करणं हे छोटी गोष्ट नाहीये. आणि ह्याचं श्रेय मी सुनील फरांदे आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे माझे सगळे कार्यकर्ते.
How's the josh? How's the josh? ऐकू नाही ते. हा, आता आलं. सो आता बघूयात अजून पुढचे आपले रील्स काय काय आहेत ते. आणि सगळ्या रील्सर्सला, सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी भाग घेतला तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि अं, मनापासून शुभेच्छा. All the very best. Thank you.
जबाबदारी न्याय हक्काची.